दुर्गेश डबे यांचा जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या हस्ते सत्कार. पुणे येथे झालेल्या खेलोत्सव या स्पर्धेत दुर्गेश याचा स्पेशल चाइल्ड 100 मीटर फ्री स्टाईलमध्ये तिसरा क्रमांक आल्यामुळे जिल्हा क्रीडा अधिकारी अरविंद खेडेकर व राजमाता जिजाऊ तरण तलावच्या व्यवस्थापिका माया जगताप, घनश्याम कुवर, हरी सोनकांबळे तसेच दुर्गेश यास प्रशिक्षण देणारे विकास भडांगे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ तरण तलाव येथे सत्कार करण्यात आलाय. यावेळी मान्यवर तसेच दुर्गेशचे वडील महेश डबे, त्याचे काका कैलास डबे व तरण तलाव प्रशिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी खेडेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, सर्व मुलांनी दुर्गेशसारख्या मुलांना डोळ्यासमोर ठेवून मेहनत आणि सराव केला तसेच योग्य नियोजन करत आपण कुठे कमी पडत आहोत याचे व्यवस्थित नियोजन केले तर आपणही चांगल्या प्रकारची कामगिरी स्विमिंगमध्ये करू शकतो.
दुर्गेश डबे. मी आता नॅशनल खेलो इंडिया खेलो उत्सव खेळून आलो. तिथे माझा थर्ड ब्रॉन्झ मेडल मी आणला. त्याच्यामध्ये नंतर या पूल नाशिक नाशिक रोड पूलवर रोज 2 तास प्रॅक्टिस करून विक्की सरांच्या अंडरमध्ये करून नॅशनल्सला 10 मुलांमधून तिसरं पदक मिळवला. त्याच्यासाठी मी तर खुश आहे आणि असंच करत राहायचंय पुढे आणि
दुर्गेशच्या या यशाबद्दल विविध स्तरातून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. AMP news, Nashik road.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.